नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थर्टी फोर साईजची बाही जी आहे ती कटिंग कशी करायची एकदम परफेक्ट हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, इथे बाहीला आकार देण्यापासून सर्व पॉईंट मी अगदी पॉईंट टू पॉईंट तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. इथे आपण बाहीची उंची घेऊ चार इंच. पहा, लहान साईज आहे आणि सध्या छोटी सा बाही सुद्धा जास्त ट्रेंडमध्ये आहे. रेग्युलर बाही आपली चार इंचाची असते. तर इथं चार इंच प्लस एक उंचीमध्ये आपण एक इंच मिक्स करून पाच इंचावरती असं उंचीचं मार्किंग करून घेऊया. या पद्धतीने उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला इथे बाहीची घडी काढायची आहे. बाही घडी, तुम्ही बाही घडी किती घेणार? आता तुम्हाला जर मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग नसेल करायचं, मुंडा कुठे कसा मोजायचा, जर तुम्हाला हे नसेल मुंडा मोजून कटिंग करायचं, डायरेक्ट छातीच्या मापावरून जर बाहीचं कटिंग करायचं असेल तर पहा थर्टी फोर साईज आहे, त्याचा चौथा भाग होतो साडेआठ इंच. दीड इंच जेव्हा मी मार्जिन घेते ब्लाऊजमध्ये त्यावेळेस बरोबर मी छातीचा चौथा भाग बाहीची घडी म्हणून वापरते. आणि दोन इंच जेव्हा मार्जिन आपण ब्लाऊजमध्ये घेतो, कोणी कोणी कस्टमर म्हणतं आपल्याला ब्लाऊजमध्ये मार्जिन जास्त सोडा, त्यावेळेस आपण दोन इंच मार्जिन घेतो. त्यावेळेस काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच म्हणजे घडी येणार नऊ इंचावरती. हे लक्षात घ्या, आपली घडी यानुसार कमी जास्त होणार आहे. तर घडी कुठून आपली असते पहा, इथून ही जी उंचीचं मार्किंग केलंय इथून साडेआठ इंच, दीड इंच मार्जिननुसार इथं आलं साडेआठ इंच. अजून एकदा मी असंच साडेआठ इंचावरती मार्किंग करून घेऊन एक बॉक्स तयार करून घेतला. या पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करताना बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पहा, हा आपला बॉक्स तयार झाला. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला बाही कटिंग करताना कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. इथून कॅप हाईट मी घेणार आहे फक्त तीन इंच. चार इंचाची बाही आहे म्हणून मी कॅप हाईट घेतली तीन इंच आणि एक लाईन ओढून घेते. पहा, लाईन ओढून घेतली. कॅप हाईट किती घेतली मी, तीन इंच. दीड इंच मार्जिननुसार कटिंग करत आहोत म्हणून इथं सुद्धा आपण दीड इंचच टाकायचं आहे. इथे दीड इंचावरती मी एक पॉइंट घेतला आणि या पॉइंट पासून इकडे हे जे उंचीचं मार्किंग आहे ते आपण इथं एक तिरकी लाईन ओढून घ्यायची.
या पद्धतीने पहा, मी अगदी सावकाश असं तुम्हाला समजावून सांगत आहे जेणेकरून आपल्या बाहीचं परफेक्ट कटिंग येईल. इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंचावरती पॉइंट घ्यायचा. ही जी तिरकी लाईन आहे ही जी तिरकी लाईन आहे याचा मी आता मध्य करते पहा. आता इथे आपला मुंडा आलेला आहे आठ इंच. मुंडा म्हणजे हे जे इथून इथपर्यंत तिरकी लाईन असते तो असतो आपला मुंडा घेर. तर ही जी लाईन आली याचा मी मध्य करून घेतला तर दोन भाग तयार झाले. आता हा जो पार्ट आहे याचा परत आपल्याला सेंटर करायचा आहे असा. हा झाला इथून ही हा पॉइंट एक दोन तीन चार पॉइंट आपले हे तयार झाले. इथे हे समसमान आपले चार भाग तयार झाले. बाहीला आकार देण्यासाठी हा जो पहिला पॉइंट आहे तो अर्धा इंचाने वरती घ्यायचा. हा दुसरा सुद्धा पॉइंट मी अर्धा इंचाने असा वर घेतला पहा, आणि हा तिसरा पॉइंट आपण अर्धा इंच असा खाली घ्यायचा. यामुळे काय होतं, बाहीला आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. बाहीला आता आपण पानाचा जो आकार असतो तो तयार करून घेऊया. तर तो तयार करण्यासाठी हा एक इंचाचा पॉइंट आहे. इथून पहा हा फर्स्ट वाला पॉइंट आहे अर्धा इंचाचा, यावर आणायचं आणि या सेंटरवर आणून असा हा आकार तयार करायचा. एकदम पानाचा आकार जो आहे तो असा तयार झाला पाहिजे. आणि या सेंटरपासून खालच्या पॉइंटला असं जोडायचं म्हणजे पानाचा आकार आपला तयार होतो. बाहीचा आपल्याला पाठीमागचा आकार तयार करायचा आहे, तर तो तयार करण्यासाठी या पहिल्या पॉइंटच्या वरती आपल्याला पाव इंच पॉइंट घ्यायचा आहे आणि हा तिसरा पॉइंट सुद्धा आपण पाव इंच असा वरती घेऊन पहा, हे पॉइंट जे आहेत ते फक्त असे जोडत जायचे. डायरेक्ट या पॉइंटवर फिटिंगच्या आणून नाही जोडायचं, या लाईनवरती आणून असं जोडायचं. म्हणजे काय होतं, तुमची बाहीचे जो जोड जे आहेत ते पहा वर खाली होतात स्टिचिंग करताना, तर ते सुद्धा वर खाली होत नाहीत आणि इथं मुंड्यामध्ये घोळ सुद्धा येत नाही. डायरेक्ट असे आकार दिले की इथं आपला हा कपडा शिल्लक राहतो, त्यामुळे सुद्धा मुंड्यामध्ये बाहीच्या घोळ येतात. तर या पद्धतीने आकार द्यायचा. जी आपण तिरकी लाईन ओढलेली आहे त्या लाईनवरच आणून असा हा आकार जोडायचा आहे, बाहेर अजिबात द्यायचा नाही. दंडघेर घेऊया, साडेपाच इंच इथं दंडघेर आहे आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. इथे दीड आहे तर इथे सुद्धा दंडघेराजवळ दीडच घ्यायचं आणि इथे दोन घेतलेलं असेल तर दंडघेराजवळ सुद्धा दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि हे पॉइंट जे आहेत ते असे जोडून घ्यायचे.
बाही जी आहे ती इथं अर्धा इंच डाऊन करायची. ही डाऊन केल्यामुळं बाहीमध्ये घोळ येत नाही. आणि आपण पहा बाहीचं ब्लाऊजचं जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस मुंढासुद्धा ब्लाऊजचा आपण असा अर्धा इंच डाऊन करत असतो का, कारण ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून. तसंच आपल्याला इथे सुद्धा बाहीच्या मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून हा पॉईंट जो आहे तो अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचा आहे. यामुळे घोळही येत नाही आणि ब्लाऊजचा मुंडा आणि बाहीचा मुंडा जो आहे तो परफेक्ट मॅच होतो. तर अशा पद्धतीने मी इथं चौतीस साईजची चार इंचाची बाही जी आहे ते तुम्हाला मी इथं कटिंग करून दाखवलेली आहे. तर ही जी बाही आहे ती आपली छाती घेरानुसार आहे. मुंडा घेरानुसार जर तुम्हाला बाहीचं कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती मुंडा घेरानुसार बाहीचे कटिंग केलेले बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता. जर तुमची बाही कमी जास्त होत असेल तर तुम्ही मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.